नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 विषयी पाहू शकता. बघा, जिल्हा परिषद भरती निकालासंदर्भातची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, ZP संदर्भातची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता, आयुक्त आरोग्य सेवा व अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान. तर बघा, दिनांक आहे 3/7/2024, नुकतंच आलेलं पत्र आहे. प्रति अवर सचिव सार्वजनिक आरोग्य विभाग आरोग्य 7. आता ह्या ठिकाणी बघा विषय काय आहे, ग्रामविकास विभाग व इतर विभागांतर्फे सुरू असलेली आरोग्य विभागाशी संबंधित नियमित पदांच्या भरतीमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानांच्या कर्मचाऱ्यांच्याकरिता 30% जागा राखीव ठेवण्याबाबतचा विषय या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता बघा, जर आपण पाहिले तर ही जी काही कर्मचारी आहेत ते NHMचे कर्मचारी आहेत, म्हणजेच national health mission, NHM national health mission, राष्ट्रीय आरोग्य अभियान. ज्या ठिकाणी आपण जर पाहिलं असेल, मी तुम्हाला बहुतेक वेळा ज्या जाहिराती त्या देखील दाखवल्या होत्या. 11-11 महिन्यांचा कंत्राट असतो. ज्या उमेदवारांच्या 10 वर्षांपेक्षा जास्तची सेवा झालेली आहे अशा उमेदवारांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी करण्यासंदर्भातचा GR अगोदर आला होता आणि 30% जागा राखीव ठेवण्याबाबतचा GR देखील तो त्या ठिकाणी होता. तर बघा, त्या संदर्भाची ही माहिती आहे. जर आपण ह्या ठिकाणी पाहिले तर बघा, ग्रामविकास विभागामध्ये आता भरती प्रक्रिया सुरू आहे, म्हणजे ZPमध्ये त्या ठिकाणी भरती प्रक्रिया सुरू आपल्याला पाहायला मिळते. तर त्यामध्ये जर आपण पाहिले तर बघा, त्याचप्रमाणे ग्रामविकास विभागामार्फत दिनांक 16/6/2024 रोजी घेण्यात आलेल्या लेखी परीक्षेत निवड झालेल्या उमेदवारांना सद्यस्थितीत नियुक्ती आदेश निर्गमित करण्याबाबत जिल्हास्तरावर प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून संदर्भाधीन पत्रात नमूद केल्यानुसार सदर बाब सर्व संबंधित माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना सद्यस्थितीत सुरू असलेल्या ग्रामविकास विभाग व इतर विभागातील आरोग्याशी संबंधित पदभरती प्रक्रियेमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कर्मचाऱ्यांसाठी 30% जागा राखीव ठेवण्याबाबत शासन स्तरावरून सर्व संबंधितांना कळवण्याबाबतच्या पुढील कारवाईकरिता संदर्भ क्रमांक 1चे निवेदन शासनास सादर करण्यात येत आहे. सहसंचालक अतांत्रिक राष्ट्रीय आरोग्य अभियान यांची सही देखील आपल्याला पाहायला मिळते. आता बघा, हे झालं ग्रामविकास विभागाच्या संदर्भात आपल्याला पाहायला मिळते. परंतु जर आपण पाहिले तर बघा, ग्रामविकास विभागाच्या परीक्षा झालेल्या आहेत, परंतु त्यांचा निकाल लागलेला नाही आहे. म्हणजे ZPच्या ज्या काही परीक्षा आहेत, आरोग्यसेवक वगैरे, आरोग्यसेवक असेल, आरोग्यसेविका असेल, या पदांच्या परीक्षा झालेल्या आहेत, परंतु त्यांचा निकाल अजूनही लागलेला नाही आहे. तर त्या निकालासंदर्भात आज जर आपण या ठिकाणी पाहिलं तर अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, ती म्हणजे अशी की निकाल लावले गेले पाहिजेत. तुम्हाला काय वाटते, ग्रामविकास विभागाचे म्हणजे ZPचे आरोग्यसेवक आहे, आरोग्यसेविका आहे, ग्रामविकास आहे, सॉरी ग्रामसेवक आहे, असे जे काही पद आहेत या पदांच्या या ठिकाणी परीक्षा झाल्या आहेत, परंतु निकाल लावले गेले नाहीत. आणि आता 18 जुलैपासून जे पेसा जिल्हे होते 13 जिल्हे, तर त्या पेसा जिल्ह्यांमधील नॉन पेसाचे जे काही पदं होते तर त्या पदांच्या परीक्षा 18 जुलैपासून 30 जुलैपर्यंत चालणार आहेत. परंतु अगोदर ज्या काही झालेल्या जिल्हे आहेत ज्यामध्ये नॉन पेसा होते ते जिल्हे, त्या जिल्ह्यांच्या या ठिकाणी निकाल लावला पाहिजे आणि त्या उमेदवारांना नियुक्ती आदेश दिले पाहिजेत.
कारण पुढे जर आपण पाहिले तर बघा विधानसभेची आचारसंहिता लागू शकते आणि जर ती विधानसभेची आचारसंहिता लागली तर पुन्हा एकदा तुमची प्रक्रिया त्या ठिकाणी खोळंबली जाऊ शकते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, तुमचे जे काही ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, आरोग्यसेविका असेल यांचा जो काही निकाल आहे तो लावला पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल तर मित्रांनो ट्विटरवर आपल्याला या ठिकाणी आयोजित करावा लागणार आहे. तर त्या ट्विटरवर तुम्हाला या ठिकाणी ट्विट करायचे म्हणजे जेणेकरून ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन असतील किंवा मग संबंधित जे काही विभाग असतील, संबंधित जे काही अधिकारी असतील त्यांना आपल्याला त्या ठिकाणी विनंती करावी लागेल आणि लवकरात लवकर निकाल लावला गेला पाहिजे. म्हणजेच निकाल जर लवकरात लवकर लागला तर तुम्हाला नियुक्ती देखील लवकरात लवकर मिळणार आहे. तर अशा पद्धतीची अपडेट होती. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.